अगर आपने हमारे YouTube channel को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो आपको यहाँ सब्सक्राइब बटन दिख रहा है, इस पर आप क्लिक कीजिए और हमें सब्सक्राइब कर लीजिए और साथ ही साथ इसके सामने एक नोटिफिकेशन बेल आ रहा है, इसे भी आप इनेबल कर दीजिए।
गायीची वाहतूक करणाऱ्या आयशर गाडीवर शिरपूर पोलिसांनी कारवाई करत 19 जनावरांसह 9,45,000 रुपयाचा मुद्देमाल केला जप्त. कत्तलीच्या उद्देशाने जनावरांची वाहतूक करणाऱ्या एका वाहनावर शहरातील खंडेराव मंदिराजवळ कारवाई करीत 19 जनावरांसह आयशर गाडी व 2 जणांना शिरपूर शहर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. शिरपूर पोलीस ठाण्यात एका निनावी फोनद्वारे माहिती मिळाली की एक तपकिरी रंगाची आयशर गाडी क्रमांक MH 18 AM 9909 ही कत्तलीच्या उद्देशाने गायीची वाहतूक करीत असल्याची माहिती शिरपूर पोलीस ठाण्यात एका निनावी फोनद्वारे मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिगंबर पाटील, नरेंद्र शिंदे, स्वप्नील बांगर, अमित रणमाळे यांच्या पथकाने काल दिनांक 12 एप्रिल रोजी सायंकाळच्या सुमारास शहरातील खंडेराव मंदिर परिसरात सापळा रचला होता. रात्री 8 वाजेच्या सुमारास सदर आयशर गाडी ही मंदिर परिसरात आली असता चालकाकडे चौकशी केली, परंतु चालकाने उडवा उडवीची उत्तरे दिल्याने पोलिसांनी गाडीची तपासणी केली. सदर गाडीत आखूड दोराने एकमेकांना खेटून अत्यंत दाटीवाटीने कत्तलीच्या उद्देशाने 4 ते 5 वयाच्या प्रत्येकी 20,000 रुपये किमतीच्या 2 लाख रुपयाचे एकूण 10 गायी व शिंगे न फुटलेले लहान गोवंश, त्यात 4 वासरी मादी, 5 वासरे असा एकूण 5,000 किमतीचे 9 जनावरे असे एकूण 2,45,000 रुपयाचे जनावरे व 7 लाख रुपयाची आयशर गाडी असा एकूण 9,45,000 रुपये किमतीच्या मुद्देमालासह 2 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. तालुक्यातील वाडी येथील गोशाळेत सदर जनावरे पाठवण्यात आली आहेत. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल महेंद्र सपकाळ यांनी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून चालक योगेश वसंत राजपूत वय 32 राहणार वावरे, तालुका जिल्हा धुळे आणि जीवराम घिसाराम गुजर राहणार पॉवर हाऊस रोड, ग्राम पुराणा जोरावरपुरा, तालुका गुलाबपुरा, जिल्हा भिलवाडा, राजस्थान यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस कॉन्स्टेबल जगदीश पाटील करीत आहेत. Majha Khandesh news bureau, Shirpur.